बातमी nashik लोकसभेची. mahayutiमध्ये nashikच्या जागेचा गुंता आता आणखी वाढलाय. सातारा सोडल्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं nashikसाठी दबाव वाढलेला आहे. शिंदेंच्या शिवसेनेची समजूत काढण्याची जबाबदारी ही भाजपवरती आहे. nashikमधनं राष्ट्रवादीकडनं भुजबळांचं नाव सध्या चर्चेत आहे. तर सातारा भाजपसाठी सोडल्यानंतर आता अजित पवारांची राष्ट्रवादी nashikसाठी आग्रही पाहायला मिळते आणि यासाठी अर्थातच भाजपवरती दबाव वाढलेला आहे. किरण ताजणे आपले प्रतिनिधी थेट nashikवरून आपल्यासोबत आहेत. किरण, सातारा भाजपसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं अजित पवारांच्या सोडलेलं आहे आणि त्यामुळे स्वाभाविक आहे की आता अजित पवारांची राष्ट्रवादी ही nashikसाठी आग्रही दिसते. भुजबळांचं नाव आधीपासून चर्चेत आहे. आता नेमकं काय कळतंय?
गुरु, अगदी खरं आहे. साताऱ्याची जागा भाजपला सोडल्यानंतर nashikच्या जागेवर दावा केला जातोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं आणि एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर nashikची जागा जर बघितली तर ही शिंदेंच्या शिवसेनेकडे आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांचाही दावा कायम आहे. दुसऱ्या बाजूला अजय बोरस्ते यांचंही नाव चर्चेत येत आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर अपक्ष उमेदवारीची तयारी केलेले शांतिगिरी महाराज हे देखील mahayutiकडनं इच्छुक होते. त्यामुळे mahayutiमध्ये इच्छुकांची मोठ्या प्रमाणात भाऊगर्दी असताना आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं या nashikच्या जागेवर दावा केलेला आहे. खरं तर सातारा आणि nashikच्या जागेच्या अदलाबदलीच्या संदर्भामध्ये राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा होत्या आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता साताऱ्याची जागा तर सुटलेली आहे, मात्र आता nashikच्या जागेचं काय अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली होती आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडनं याबाबतचा आता भाजपवर दबाव तंत्राचा वापर केला जातोय. आता शिंदेंच्या शिवसेनेची समजूत कोण काढणार याबाबतचं भाजपमध्ये वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू असल्याचं देखील बोललं जातंय. त्यामुळे आता या सगळ्या दबाव तंत्राच्या माध्यमातून nashikची जागा नेमकी कुणाला सुटते, शिंदेंच्या शिवसेनेकडेच राहते की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडे जाते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. गुरु.
बरोबर, धन्यवाद किरण या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी. पुढे.